जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू की आगामी काळामध्ये पोलीस भरती घेण्यात येणार आहे, त्याचंच एक परिपत्रक म्हणून तुमच्यासमोर थोडे परिपत्रक वाचून दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पोलीस आयुक्तालय मीरा भाईंदर वसई विरार या ठिकाणाहून एक परिपत्रक निघालेलं आहे. तर काय म्हणते थोडक्यात आपण पाहून घेऊ. तुम्ही पाहू शकता याचा जे सब्जेक्ट आहे, विषय कायदा व सुव्यवस्था या अनुषंगाने दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी घेण्यात आलेला आढावा बैठकीवर सूचना केलेला आहे. संदर्भ कोणाकोणाला दिलेला आहे, संदर्भ जे आहे मित्रांनो आढावा VC Mumbai यांना हे संदर्भ देण्यात आलेला आहे. थोडक्यामध्ये आपण जे अर्ज केलेला आहे त्या कशा पद्धतीने अर्ज केलेला आहे आणि काय म्हणलं आहे आपण तुम्हाला वाचून दाखवत. तर तुम्ही पाहू शकता की उपरोक्त विषय संदर्भाने सादर की माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली सर्व पोलीस आयुक्तालय, सर्व परिक्षेत्र विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस उपमहानिरीक्षक आणि पोलीस अधीक्षक यांची 10 जानेवारी 2025 रोजी दुपारी 12 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारा एक बैठक झालेली आहे. तर तुम्हाला माहीतच आहे ही जी आहे बैठक झालेली आहे म्हणत, आणि या बैठकीचे अध्यक्ष किंवा निरीक्षक अमरत सिंग मीरा भाईंदर वसई विरार होते. तर यांच्यामध्ये काय म्हणलेलं आहे, एक बैठक पार पडली. या बैठकीमध्ये त्यांचा प्रमुख विषय होता की राज्यातील कायदा व सुव्यवस्थेबाबतच्या आढावा बैठकीबाबत त्यांचा एक विषय समोर मांडलेला आहे. आणि पाहू शकता की पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली सर्व पोलीस आयुक्तालय परिक्षेत्र पोलीस महानिरीक्षक आणि पोलीस अधीक्षक यांची 10 जानेवारी 2025 रोजी 12 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे कायदा व सुव्यवस्थेबाबत आढावा बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये मित्रांनो असं स्पष्टपणे सांगितलेले आहे की तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जे आहे पोलीस भरतीचा मुद्दा सर्वाधिक आगामी काळामध्ये गृह खात्यामध्ये मित्रांनो पोलीस भरतीच्या जागा निघणार आहेत आणि त्यामध्ये पोलीस भरतीच्या जागा तर निघणारच आहेत. त्यामध्ये बघा काय म्हणत आहे या परिपत्रकामध्ये, नुकत्याच पार पडलेल्या पोलीस भरतीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र देऊन तात्काळ हजर करून घ्या. म्हणजे आता नुकतीच जी पार पडलेली आहे त्यामध्ये तात्काळ हजर करून घ्या असं स्पष्टपणे सांगण्यात येत आहे. आगामी पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध करायची असल्याने घटक प्रमुखांनी त्यांच्या अखत्यारीत रिक्त पदाची गणना करून त्याबाबत माहिती अपर पोलीस महासंचालक व प्रशिक्षण खास यांना सादर करायची आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. सध्या जे कॉमनल इन्सिडेन्स जे प्रकरण घडत आहे, मस्साजोग येथील बीड येथील सरपंच हत्या प्रकरणात न्याय मिळवण्यासाठी सकल मराठा समाज तसेच स्थानिक आमदार यांच्या वतीने जन आक्रोश मोर्चे व सभा आयोजित करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर संबंधित घटकांनी योग्य ती दक्षता घ्यावे असं पोलीस यांना वारंवार सांगण्यात येत आहे. धार्मिक स्थळ असतील, 26 जानेवारी असलेल्या सर्व सणाची दखल घेऊन एक दक्षता घेऊन यांनी आपलं नियोजन लावायचं आहे असं सांगण्यात येत आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो हे परिपत्रक निघालेलं आहे. आगामी काळामध्ये पोलीस भरती दाट निघण्याची शक्यता आहे आणि पोलीस भरती मित्रांनो एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे. ही सध्याची मोठी बातमी आहे मित्रांनो, कारण की आत्ताच आपण पाहिलं की वसई विरार मीरा भाईंदर या ठिकाणी येऊन पत्र निघालेलं होतं आणि तिथून जे आहे आगामी पोलीस भरतीसाठी सर्व जिल्ह्यातून खास पथके यांना, पोलीस अधीक्षक यांना जी रिक्त पदाची माहिती आहे त्यांना देण्याची सूचना केलेली आहे आणि आगामी लवकरच पोलीस भरती मित्रांनो निघणार आहे. तर त्यासाठी आपल्याला जोरदार तयारी ठेवायची आहे. मागच्या पोलीस भरती आणि आपल्याला मित्रांनो कुठल्याही हलगर्जीपणामध्ये न राहता आपल्याला यावेळेस आपल्याला चांगली तयारी करायची आहे. तर मित्रांनो सर्वांना बेस्ट ऑफ लक, जय हिंद.